नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याणमधील भटाळे तलावाने घेतला मोकळा श्वास. केडीएमसीने डीपी रस्ता आड येणारी अनधिकृत बांधकामे हटवली. कल्याण किल्ले दुर्गाडीच्या पायथ्याशी असलेल्या भटाळे तलावाच्या बाजूने जाणारा डीपी रस्ता प्रस्तावित आहे. या रस्त्यालगत बेकायदा बांधकामे आहेत. त्यामुळे रस्ते विकासात अडथळा येतो. ही बेकायदे बांधकामे पाडण्याची कारवाई आज महापालिकेने केली आहे. या तलावावर अतिक्रमण करीत हा तलाव मातीचा भराव टाकून काही भूमाफियांकडून बुजवण्यात आला होता. त्या ठिकाणी तलाव परिसरात अस्वच्छता होती. तसेच या तलावाच्या बाजूने महापालिकेचा विकास आराखड्यातील रस्ता प्रस्तावित आहे. हा रस्ता महापालिकेस विकसित करायचा आहे. या रस्त्याच्या विकास कामा आड येणारी बेकायदे बांधकामे तोडण्याची कारवाई आज करण्यात आली आहे. या कारवाईस काही नागरिकांनी विरोध केला. कारवाई दरम्यान पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. हा रस्ता महापालिकेस विकसित करायचा आहे. या रस्त्याचा विकास कामा आड येणारी बांधकामे तोडण्याची कारवाई आज करण्यात आली. या कारवाईत काही नागरिकांनी विरोध केला. कारवाई दरम्यान पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता. कारवाईस विरोध करणाऱ्या या नागरिकांनी महापालिका प्रशासनासह पोलिसांच्या विरोधात घोषणाबाजी केली. त्यामुळे कारवाई सुरू असताना काही वेळेपुरते तणावाचे वातावरण तयार झाले होते. महापालिकेने नागरिकांचा विरोध न जुमानता पोलीस बंदोबस्ता बेकायदा बांधकामे आणि अतिक्रमे हटविण्याची कारवाई केली. या कारवाईमुळे भटाळे तलावाने मोकळा श्वास घेतला आहे. या कारवाई प्रसंगी उपायुक्त प्रसाद बोरकर उपस्थित होते. त्यांनी सांगितले की महापालिकेचा विकास आराखड्यातील प्रस्तावित रस्ता विकसित करण्यासाठी ही कारवाई केली आहे. तसेच तलावाचाही विकास केला जाणार आहे.
आज भटाळे तलावाच्या आसपास दुर्गाडी लगत जो डीपी रोड आहे, त्या डीपी रोडचं काम महापालिकेमार्फत प्रस्तावित आहे. तर त्या तलावालगत, सॉरी, त्या रस्त्यामध्ये जी येणारी बांधकामं आहेत किंवा छोटी छोटी स्ट्रक्चर्स आहेत, ती काढण्याचं काम महापालिकेमार्फत आज सुरू आहे. धन्यवाद. व भविष्यात तलावाचं देखील पुनरुत्थान करण्यात येईल.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.